नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांसाठी आता आनंदाची बातमी आहे की जे काही सोलार पंप योजनेमध्ये आपल्याला 90% ते 95% आपल्याला शासन हे आता अनुदान देत आहे. तर मित्रांनो, 27 फेब्रुवारी 2024 या अर्थसंकल्पामध्ये जे काही शासनाने निर्णय घेतलेला आहे की 8,50,000 शेतकऱ्यांना आता सोलार पंप हे अनुदान दिले जाणार आहेत. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला अर्ज कुठे करायचा आहे आणि यासाठी जे काही पात्रता लागते हे पात्रता काय आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा, आपल्या मित्राला शेअरसुद्धा करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आता मागेल त्याला सोलार पंप मिळणार, म्हणजे 8,50,000 शेतकऱ्यांना आता सोलार पंप हे शासन देणार आहे. तर मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप राज्य सरकार 27 फेब्रुवारी 2024 रोजी जे काही अर्थसंकल्प झाला होता, या अर्थसंकल्प याच्यामध्ये काही शासनानं घोषणा केली होती की शेतकऱ्यांना आता 90% ते 95% अनुदानामध्ये सोलार पंप हे देण्यात येतील. तर मित्रांनो, यामध्ये 8.5 लाख शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, या योजनेचं नाव आहे कुसुम सोलार पंप योजना अंतर्गत 90% अनुदानावर सोलार पंप मिळवा. तर मित्रांनो पाहू शकता, तर मित्रांनो या ठिकाणी कुसुम सोलार पंप योजनेसाठी कोण पात्र असणार आहे, नेमके काय पात्रता आहे या पूर्णपणे माहिती सांगतो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कुसुम सोलार पंप योजनेचा लाभ हा सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. या योजनेसाठी कोणतीही मोठी अशी अट आणण्यात आलेली नाही. जे अर्जदार शेतकरी आहेत केवळ त्यांनाच या कुसुम सोलार पंपचा लाभ मिळणार आहे. यासाठी अर्जदार हा कोणत्या खुल्या प्रवर्गातील किंवा अनुसूचित जाती किंवा जमातीतील असाल तर त्याला फार मोठा फायदा आहे. फक्त अर्जदाराच्या नावे जमीन असावी. जर आपल्या नावे जमीन नसल्यास या योजनेचा लाभ हा त्याला मिळणार नाही. ज्या भागात किंवा शेतात वीज जोडणी अद्याप पोहोचलेली नाही केवळ अशा शेतकऱ्यांना अनुदान भेटणार आहे. त्यामुळे शेतांच्या जवळपास लाईटची सुविधा असू नये. तर मित्रांनो, या ठिकाणी सांगितलेलं आहे ही योजना सर्वांसाठी आहे, मात्र SC जर आणि ST मधील जे काही लाभार्थी असतील अशांना 95% हे अनुदान हे शासन देणार आहे आणि इतरांना 90% अनुदान हे देणार आहे. तुमच्या शेतीजवळ लाईट नसू नये अशा शेतकऱ्यांना ही योजना देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना असा प्रश्न पडला असेल, या कुसुम सोलार पंप योजना अंतर्गत मिळणारे लाभ कोणकोणते आहेत, तर याच्यामध्ये मी पूर्णपणे माहिती तुम्हाला सांगतो आणि अर्ज आपल्याला कसा करायचा किंवा कोण्या ठिकाणी करायचा याचीसुद्धा थोडक्यात माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, पाहू शकता कुसुम सोलार पंप योजनेद्वारे अर्जदार शेतकऱ्याला सौर ऊर्जेवर चालणारे सौर पंप मिळते. तसेच अर्जदाराला या सोलार पंपावर तब्बल 90% ते 95% अनुदान हे दिले जाते. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की 90% ते 95% अनुदान हे या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, खाली पाहू शकता तुम्ही, खुल्या प्रवर्गातील शेतकरी जर असतील तर त्यांना कुसुम सोलार पंपसाठी 90% अनुदान भेटणार आहे. आणि जर शेतकरी हे अनुसूचित जाती किंवा जमाती किंवा मागासवर्गीय असतील तर त्यांना तब्बल 95% हे अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जर तुम्ही खुल्या वर्गातील असाल तर अशांना 90% अनुदान दिले जातं आणि SC आणि ST मधील असाल तर त्यांना 95% अनुदान या योजनेद्वारे दिलं जातं. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, फार महत्त्वाचं आहे, म्हणजेच जे शेतकरी कुसुम सोलार पंप योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करतील त्यांनाच 95% एवढी मोठी रक्कम माफ केली जाणार आहे. तर मित्रांनो, पहा तुम्ही की जे ऑनलाईन अर्ज करतील त्यांना 95% आता जे काही रक्कम आहे माफ केली जाते. केवळ 5 ते 10% एवढीच रक्कम भरायची आहे आणि त्याद्वारे मोफत अगदी स्वस्त किमतीत सोलार पंप तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी अवश्य तुम्ही अर्ज करायचा आहे आणि 90% ते 95% तुम्हाला या योजनेमधून अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता प्रश्न निर्माण झाला असेल की आता अर्ज कोण्या वेबसाईटवर जाऊन करायचा आहे, तर मी यामध्ये थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो कोण्या वेबसाईटवर जाऊन फॉर्म भरायचा आहे ते. तर मित्रांनो, आपल्याला आपल्या गुगल क्रोममध्ये जाऊन MSKPY 2024 असं टाईप करायचं आहे आणि त्याला सर्च करायचं आहे. मित्रांनो, सर्च केल्यानंतर आपल्यासमोर जे काही पहिलीच वेबसाईट या ठिकाणी आलेली आहे, मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना महाराष्ट्र असे स्टेटस या समोर नाव आहे. तर या ठिकाणी आपल्याला पहिलीच वेबसाईट आहे, याला क्लिक करायचं आहे, म्हणजे सर्च करायचं आहे. मित्रांनो, पाहू शकता जे काही MSKPY official याची ही इंटरफेस आहे. महावितरण जे काही कंपनी आहे याचा सर्व्हिस देत आहे तुम्हाला, याची ही वेबसाईट आता आपल्यासमोर ओपन झालेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जी काही मेन मेनू या ठिकाणी आपल्याला दिसत आहे थ्री डॉट, तर या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे काही तिसऱ्या नंबरचा ऑप्शन या ठिकाणी आपल्याला दाखवत आहे बेनिफिशरी सर्व्हिस, या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जे काही महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना असे या आपल्यासमोर इंटरफेस ओपन होऊन जाईल. तर मित्रांनो, जर आपल्याला अर्ज करायचा असेल तर आपल्याला या ठिकाणी जे काही पहिलीच वेबसाईट आपल्यासमोर अर्ज करा असे नाव आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणाहून जे काही तुम्ही अर्ज या योजनेसाठी करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही जर अर्ज केला असाल आणि अर्जाची स्थिती जर तुम्हाला पाहायची असेल तर मित्रांनो 2 नंबर ऑप्शनला आपल्याला क्लिक करून पाहायचं आहे आपली अर्ज कुठपर्यंत आहे ते इथे. तर मित्रांनो पाहू शकता, फार महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे अर्ज करायचा आहे. अर्ज करायच्या ऑप्शनमध्ये जाऊन अर्ज करायचा आहे आणि अर्ज केल्यानंतर आपली अर्जाची स्थितीसुद्धा पाहायला मिळते. मित्रांनो, या योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा आहे म्हणजे 90% जे अनुदान या योजनेमार्फत तुम्हाला मिळणार आहे हे 90% अनुदान आणि 95% अनुदान हे तुम्हाला या योजनेतून मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर बघायला भेटत जातील. चला तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.